नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव. लाईव्हमध्ये कांदा लिलाव कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर येथील शकील शेठ तांबोळी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. प्रति 10 किलोग्रॅम प्रमाणे. व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, बळीराजाला घर बसल्या बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव. शकील शेठ तांबोळी, ओतूर येथील कांदा लिलाव.
30 रुपये, 140, 50, 60 रुपये, 160 रुपये काका. हे किती आता हे संपले म्हटलं मग. रुपये 30, 35, 40 रुपये, 145, 50 रुपये, 15 रुपये किलो. इकडून याचे पुढून या. आपले कांदे इकडून इकडून 20 रुपये, 30 रुपये, 40, 50, 60 रुपये, 65, 70, 75, 80 रुपये, 180 रुपये. ST पिशवी 105 रुपये, 10 रुपये, 115, 20, 25 रुपये, 130, 35, 40 रुपये, 150, 60 रुपये. काय करू, देऊ का? तुझा माल आहे बा, विचारलं पाहिजे काय करायचं? 165, 70 रुपये, एस मार्क 17 रुपये किलो रुपये, 140, 50, 60 रुपये, 170, 75, 80 रुपये. ST 130 रुपये, 35 रुपये, 140 रुपये, 50 रुपये, 150 रुपये MT डाना. 110 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 125, 30 रुपये, 135, 40 रुपये, 140 रुपये, 50 रुपये, 155 रुपये, 60 रुपये, 160 रुपये एस मार्क. कांदे पुढं. 110 रुपये, 20 रुपये, 130 रुपये, 35 रुपये, 140 रुपये, 50 रुपये, 160, 70, 80 रुपये, 190, 95, 200 रुपये, 211 रुपये ST. 135, 40 रुपये, 150, 60 रुपये, 165 रुपये, 170 रुपये एस मार्क. 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 135, 40 रुपये, 150, 60, 70, 80, 90 रुपये, 200 रुपये, 211 रुपये MT डाना करा.